आपण आवाज न्यूज वयोश्री योजनेअंतर्गत मतदारसंघातील वयोवृद्धांनी लाभ घ्यावा राष्ट्रवादीचे नेते महादेव दादा दबडे राज्य शासनाने पासष्ट वर्षावरील वृद्धांसाठी राबविलेल्या वयोश्री योजनेचा मिरज विधानसभा मतदारसंघातील पासष्ट वर्षावरील वृद्धांनी लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र महादेव महादेवदादा दबडे यांनी केले वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंग शिंदे सरकार व अजित दादा गटाचे मिरज विधानसभा प्रमुख महादेव दादा दबडे यांच्या संयुक्त विद्मानाने या योजनेचे पहिले शिबिर वड्डी येथे पार पडले राज्य शासनाने राबवलेल्या योजनेपैकी पासष्ट वर्षावरील वयोवृद्धांसाठी राबवलेली वयोश्री योजना ही महत्वपूर्ण आहे या योजनेअंतर्गत वयोवृद्धांना चष्मे व्हीलचेअरसाठी डी बी तीन हजार रुपयाचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे जिल्ह्यात ही योजना राबवण्याबाबत संबंधित विभागाने प्रचार प्रसार केलेला नसताना लोकनियुक्त सरपंच कुमारी यशोधरा राजे शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र महादेव महादेवदादा दबडे यांनी पुढाकार घेऊन वृद्धांना या शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वड्डी येथे जिल्ह्यातील पहिले शिबिर घेतले या शिबिरामध्ये लाभार्थ्यांना योजनेचे मोफत अर्ज देण्यात आले अंगणवाडी सेविका आशा वर्कर यांच्याकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत ग्रामपंचायत कार्यालय वड्डी येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरासाठी लोकनियुक्त सरपंच कुमारी डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंग शिंदे सरकार उपस्थित होत्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थेट डीबीटी द्वारे त्यांच्या खात्यात तीन हजाराचा निधी जमा होणार आहे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आले आहे यावेळी लोकनियुक्त सरपंच यशोदा राजे शिंदे सरकार महादेव दबडे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख आजीदादा गट तालुकाध्यक्ष तानाजी दळवी किरण मगदुम अंगणवाडी सेविका आशा सेविका आरोग्य सेविका सर्व डॉक्टर स्टाफ उपस्थित होते आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री अशा स्पष्ट बेदलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा